नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पारे येथे ब्रह्मानंद पडळकर यांच्या उपस्थितीत ग्रामस्थांनी बैठक घेऊन पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिल्यानंतर पारे गावचा संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली होती. पारे येथे अवैध धंदे, नशेचे इंजेक्शन तसेच मुलींची छेडछाड होत असलेली तक्रार नेते ब्रह्मानंद पडळकर यांनी बोलून दाखवली होती. त्यानंतर गावातील नागरिकांनी गावात बैठक घेतली. त्या बैठकीला सर्व पक्षांचे, सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित होते. त्यांनी एकत्र येऊन आपल्या गावची मोठी बदनामी झाली जे सांगत प्रचंड नाराजी व्यक्त केली. पारे हे गाव सबंध देशात प्रसिद्ध आहे. सर्वजण गावात गुण्यागोविंदाने राहत असतात. केवळ राजकीय फायद्यासाठी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन गावची मोठी बदनामी केल्याचे म्हटले आहे. खरोखरच गावात छेडछाड होत असतील तर मोठ्या संख्येने गावातील लोक बैठकीला आले असते का, हाही प्रश्न पडतो. तसेच नशेचे इंजेक्शन वापरली जातात, मग एक तरी इंजेक्शन पुरावा म्हणून सापडला का? तसेच एखाद्या मुलीने जर छेडछाडीची तक्रार दिली का, असे सांगत संपूर्ण गाव अवैध धंद्याच्या विरोधात असून सर्व काही सुरळीत चालल्याचेही सांगितले. पोलिसांनी हे निवेदन घेत काय असेल ते सत्य बाहेर काढणार, अवैध काही सापडले तर कारवाई करणार असे सांगितले. भाजप नेते ब्रह्मानंद पडळकर पारे गावात येऊन गेल्यानंतर गावातील सर्व पक्ष एकत्र आले. त्या बाबर समर्थक मोठ्या संख्येने होते. त्यामुळे बाबर पडळकर संघर्ष वाढणार का अशी चर्चाही होत होती. एकूणच ब्रह्मानंद पडळकर येऊन गेल्यानंतर बाबर गटानेही आघाडी घेत इतर पक्षातील कार्यकर्त्यांना बरोबर घेत विटा पोलीस स्टेशनला निवेदन दिल्याने पारेगाव खरोखर शांत राहणार ही संघर्ष वाढणार हे मात्र येणारा काळच ठरवणार एवढे मात्र नक्की.
गावच्या विषयी बाहेरच्या नेत्यांनी गावात जो विट्यात पोलीस स्टेशनला येऊन जो निंदनीय प्रकार केला, त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्व गावाच्या वतीनं निषेध व्यक्त केलेला आहे सकाळी. त्याचबरोबर परवा त्यांनी इथं जे आले पोलीस स्टेशनला, त्यांच्याबरोबर जी लोकं होती ती गावातली एक दोनच होती, जी गावात प्रत्येकात विघ्न संतोषी मंडळी असतात. गाव चांगलं चाललेलं असताना गावात कसं विघ्न येईल अशा प्रकारच्या मंडळींना एकत्र बरोबर घेऊन बाहेरच्या लोकांनी इथे येऊन जो हस्तक्षेप केला त्या हस्तक्षेपाला गाव भविष्यात कधीच जमणार नाही. त्याचबरोबर आत्ता आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की आमच्या गावातली जी अशा प्रवृत्ती आहेत जी गावात वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करते, आम्ही पाऱ्यामध्ये सलग 20-25 वर्ष आम्ही पाहतोय, 18 पगड जाती आम्ही बरोबर घेऊन सर्व समाजाचे लोक एकत्र राहून आम्ही गाव गुणागोविंदानं नांदत आहे. तर असं नांदत असताना बाहेरच्या शक्ती जर इथं काय त्रास देत असतील तर त्यांचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. आणि भविष्यात सुद्धा आमच्या गावाच्या बाबतीत असं कोणी निंदनीय प्रकार करू नये. तुम्हाला यायचं असेल मोठं विकास काम घेऊन घ्या, आम्ही तुमचं स्वागत करू.
हा, आम्ही पारेगावचे ग्रामस्थ सगळे, मी त्या गावचा माजी सरपंच.
आणि अलीकडं जरा मीडियामध्ये पोलीस स्टेशनला कुणीतरी चुकीच्या तक्रारी करते आणि या गावात कुठला तरी समाज कोणावर तरी अन्याय करतोय अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं जाते. पोलीस स्टेशनला सुद्धा समरमाट टाकते, मग त्यांनी यायचं, चौकशी करायचं, नको ते चर्चा होत्या आणि ही चर्चा थांबावी. तशी वस्तुस्थिती गावामध्ये नाही. आणि जो समाज अन्याय करतोय किंवा ज्या समाजावर अन्याय होतोय असं तुमच्याकडे निवेदन आहे, तर मी ज्या अन्याय होतोय म्हणणाऱ्या समाजाचाच माणूस आहे आणि मी त्या गावचं 15-20 वर्ष नेतृत्व केले, त्यामुळे त्या गावात असं कोणी समाजवाद निर्माण करणार कोणी नाही. काही चार टाळकी गाव तिथं पाणवता असतो, त्या पद्धतीनं जर जात असलं तर तिकडं पोलीस स्टेशननं किंवा तुम्ही मीडियाच्या मंडळीने थोडं दुर्लक्ष करून गावाला सहकार्य करावं आणि गाव बदनामीपासून वाचवावं एवढी मी विनंती करतो.
ह्या निमित्तानं मी एवढंच सांगेन, आमच्या गावात कसलाही प्रकार झालेला नाही किंवा ड्रग्ज उद्योग किंवा महिलांची छेडछाड असला उद्योग आमच्या गावात आजपर्यंत कधी झाला नाही, इथून पुढं कोणी कधी होणार नाही. ह्याची दक्षता आम्ही सगळ्यांनी घेतोच नेहमी, इथून पुढे बी घेणार आहे. आणि जो काही प्रकार परवा घडला त्या प्रकारात जे पोलीस स्टेशनपर्यंत जी लोकं आली त्यावेळी गावातली फारशी लोकं नव्हती, 4-2 लोकच ती आली. त्यानंतर आम्ही गावात मिटिंग घेऊन सगळं आज दोन्ही तिन्ही पार्टीची सर्व पक्षाची माणसं एकत्र येऊन आम्ही आज इथं निवेदन देतोय. तर आमच्या गावाचं फक्त बदनाम आमचं गाव होणे, गावात कसलाही प्रकार नाही आणि वैयक्तिक भांडणाचं रूप ह्या राजकीय देऊन ह्याचा एक वेगळा मेसेज तालुकाभर किंवा राज्यभर जातोय. पारे एक आदर्श गाव आहे आणि गावाचं नाव बदनाम होणे एवढीच आमच्या सगळ्यांची गावकऱ्याच्या वतीनं अपेक्षा आहे. एवढं बोलून.
तर पारे हे गाव तालुक्यात विकासावर अग्रेसर असणारं गाव आहे. तालुक्याच्या ठिकाणी आमच्या गावाची मानमर्यादा फार मोठी आहे. कोण तर राजकीय फायदा घ्यायसाठी आमच्या गावाचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करून आमच्या गावात समाजात कोणतर वाद निर्माण करून स्वतःचे काय फायदा होतोय का असं बघण्याचा प्रयत्न चालू आहे, पण तसा काय त्यांचा फायदा होणार नाही आणि तुम्ही तो प्रयत्न करू नका. आणि आमच्यात जो किरकोळ दोघा मित्रामित्रांचा थोडा वाद झाला होता, तो वाद आम्ही गाव लेवलला मिटवलेला आहे आणि कुणी त्याचा गैरफायदा घेऊ नये आणि आम्ही अशा गोष्टीला आमचं गाव भीक घालणार नाही. आणि त्याबद्दल आम्ही आज विटा पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या गावाची बदनामी कोण करू नका ही आमची तुम्हाला एक विनंती आहे आणि ही विनंती तुमच्या लक्षात घ्या आणि संबंधितांना इथून पुढे आमच्या गावात येताना तुम्ही असा काही उद्योग करू नका, ही आमची कळकळीची तुम्हाला विनंती आहे.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क.